त्यांनी तीस वर्षामध्ये एकही रस्ता केला नाही, एकही कुठं पाठीचा पाठीवर मोडून टाकला नाही. विकास करायचा असेल तर असं समोरासमोर येऊन बसावा. तुम्ही काय कामं केले ते सांगा, मी काय कामं केले ते ह्या जनतेच्या समोर माझी कामं आहेत. या ठिकाणी अडचणी येण्याचा कोणी जर प्रयत्न केला तर हा चरण चवरे अतिशय खंबीर आहे, तुम्हाला कुठलीही अडचण येऊ देणार नाही आणि अडचणीत आणणाराचा बी कार्यक्रम करायला मी खंबीर आहे. बांधवांनो, मी एक प्रामाणिकपणे काम करतोय, कष्टातून मी इथपर्यंत आलोय, मला कोणाबरोबर वांद करायचं नाही म्हणून मी शांत आहे, लक्षात घ्या. ठिकाणी बघितलं असेल सुषमाताई अंधारेला या ठिकाणी पेनूरमधून कागद गेली आणि चौदाशे कोटी रुपयाचा चेअरमन घोटाळा सांगितला. शेतकऱ्यांना पैसे मिळाल्यानंतर वाईट वाटण्याची गरज काय आहे? शेतकऱ्यांना चार पैसे वाढवून मिळालं, चार पैसे कमी मिळालं तर काय फरक पडला? चार पैसे मिळाले असतील जास्त, मग त्याला काय, त्याला तुम्हाला काय अडचण आली? आणि एकीकडे तुम्ही म्हणताय की या ठिकाणी शेतकऱ्याला मिळालेले पैसे जास्त मिळाले, ते चुकीच्या पद्धतीने मिळाले, त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी तक्रार दाखल करताय. मी अभिमानानं सांगतो की मला त्या ठिकाणी सुषमाताई अंधारेनं ज्यावेळेस माझ्यावर आरोप केला तेवढा त्याच्या एवढा आनंद मला कधी झाला नसेल. नगराध्यक्ष बी आपला झालाय, तर हे कुठल्या तोंडानं विकास करणार आहेत मला सांगा. या ठिकाणी तीस तीस वर्ष झालं ज्याच्या हातात सत्ता दिली ते जे झेडपी सदस्य चालू जे या ठिकाणचे आहेत त्यांनी या पेनूरमध्ये काय काम केले दावा. बांधवांनो, या ठिकाणी चुकीचा निर्णय घेऊन गावाचा विकास होणार नाही, आपल्या भागाचा विकास होणार नाही. कारण का तर त्यांनी तीस वर्षामध्ये एकही रस्ता केला नाही, एकही कुठं पाठीचा पाठीवर मोडून टाकला नाही, त्यांना मतं मागण्याचा अधिकार बांधवांना नाही. मी वैयक्तिक कुठल्या पक्षावर बोलणार नाही, मी कुणावर टीका करणार नाही, पण बांधवांनो विकास करायचा असेल तर असं समोरासमोर येऊन बसावा. तुम्ही काय कामं केले ते सांगा, मी काय कामं केले ते ह्या जनतेच्या समोर माझी कामं आहेत. मी कुणाला फसवेगिरी करत नाही, मी कुणाला लांडी लबाडी करत नाही आणि मला कुठलं काम करायचं म्हणून फसवण्याची मला शंभर टक्के गरज नाही. जे माझ्याकडून होतंय ते मी चार दिवस लागेल, आठ दिवस लागेल, महिना लागेल, दोन महिने लागले या ठिकाणी सांगतोय. परंतु कुठलंही काम मी सांगेल ते सहा सहा महिन्यानं या ठिकाणी झालं असेल, चार महिन्यानं झालं असेल, एखादा दुसरा महिना कमी जास्त झाला असेल, परंतु ते काम झाल्याशिवाय राहिलेलं नाही, मी ते केल्याशिवाय सोडत नाही. कारण का तर असल्या छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा बसवत असताना हजारो अडचणी या ठिकाणी माझ्या समोर आल्या, परंतु मी कुठेही डग-, डगमगलो नाही आणि ते ध्येय, माझी इच्छा माझ्या गावकऱ्यांसाठी जी होती ती पूर्ण करून ह्या ठिकाणी आज आपण दावली बांधव. आज कित्येक लोक या ठिकाणी एसटीतून जात असतील, कित्येक लोक या ठिकाणी येऊन फोटो काढत असतील. बांधवांनो, हे आपल्या गावाचा अभिमान आहे, आपल्या गावाचा स्वाभिमान आहे, आपल्या गावाची उंची वाढली बांधवांनो. आज जिल्ह्यामध्ये कुठं जर गेलं तर पेनूर हे नाव निघलं जातं. आज चार वर्षामध्ये तुम्ही तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं गावाचं नाव किती मोहरं गेलंय आपलं, किती पुढे गेलोय आपण. तर आज आपल्या पेनूरचं झालं, पाटकुलचं झालं पाहिजे, टाकळीचं झालं पाहिजे, आडेगाव झालं पाहिजे, औंढीच झालं पाहिजे, अंकोली, कोताळ, सोहाळ हे सगळी गावं या ठिकाणी, सौंदर्य असेल, आडेगाव असेल, सारोळा असेल, पापरे असेल, कोनेरी असेल, पोखरापूर असेल, खवणी असेल, ह्या सगळ्या गावामध्ये जे आपल्या भागामधली गावं आहेत त्या भागाचा एक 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 करून आपण ह्या ठिकाणी विकास करत जाऊया. आणि प्रत्येक जणाला या ठिकाणी अडचणी येण्याचा कोणी जर प्रयत्न केला तर हा चरण चवरे अतिशय खंबीर आहे, तुम्हाला कुठलीही अडचण येऊ देणार नाही आणि अडचणीत आणणाराचा बी कार्यक्रम करायला मी खंबीर आहे बांधवांनो.
मी एक प्रामाणिकपणे काम करतोय, कष्टातून मी इथपर्यंत आलोय, मला कोणाबरोबर वांद करायचं नाही म्हणून मी शांत आहे, लक्षात घ्या. शेवटी आयुष्यामध्ये काय घेऊन जायचं नाही, शेवटी जे काय लिहिलंय आयुष्यामध्ये ते होणारच आहे, परंतु आपल्यावर कोणाचा तरी विश्वास आहे, तुमच्यासारख्याचा माझ्यावर विश्वास आहे, म्हणून या ठिकाणी मी कामातून उत्तर देणारा माणूस आहे, कामातून पुढे जाणारा माणूस आहे, आपल्या सर्व माणसाला पुढे घेऊन जाणारा माणूस आहे. त्या पद्धतीने आपण या ठिकाणी चाललोय. आपल्याला आपल्या जवळच्याच देखील कुणाला तरी मागं ठेवायचं नाही. ज्याने आपल्यावर विश्वास ठेवला, ज्याने आपल्या बरोबर आले, त्यांना देखील त्यांच्या अडचणीमध्ये, त्यांच्या सुखदुःखामध्ये हा चरणराज चवरे चार पाऊल पुढे असेल बांधावून. एखाद्या वेळेस मी सुखाच्या कार्यक्रमात तुमच्या नसेल, तर तुमच्या अडचणीच्या वेळेस आणि तुमच्या दुःखाच्या कार्यक्रमात हा चरणराज चवरे तुमच्या पुढे चार पावलं मी तुमच्या बरोबर असेल. कारण का तर या ठिकाणी आपण पाहत असाल, आज मोहोळ तालुक्यातला चेहरा मोहरा बदलण्याची वाटचाल या ठिकाणी राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून बांधवांचा चालू आहे. हजारो अडचणी त्या ठिकाणी येतात. आज या ठिकाणी रमेशजी बारसकर तुम्हाला बोलतील की येणाऱ्या दोन ते तीन वर्षामध्ये ह्या मोहोळ शहराचा कायापलट एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्ग नेतृत्वाखाली नाही मार्गदर्शनामुळे खाली या ठिकाणी रमेशजी बारसकर केल्याशिवाय सोडणार नाही बांधव. जे जे आपण या ठिकाणी जे माझे पराभव उमेदवार आहेत, निवडून आलेले नगरसेवक आहेत, त्यांनी तुम्ही जे जे या ठिकाणी तुम्ही शब्द त्या मतदारांना दिलेत ते पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी रमेशजी बारसकर हा जिल्हा प्रमुख चरणराज चवरे एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केल्याशिवाय या मोहोळमध्ये स्वस्त बसणार नाही बांधव. तुम्ही जे बी काय शब्द रस्त्याचा असतील, ड्रेनेजचा असतील, पाण्याचे असतील, काय जे असतील ते कुठलंच काम त्या ठिकाणी शहरामधलं राहणार नाही. कारण का तर तेवढा विश्वास आमच्या नेत्यावर आहे, तेवढा विश्वास आमच्या त्या ठिकाणी मंत्र्यांवर आहे आणि ते कुठंच आम्हाला कमी पडू देणार नाही अशा आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. तर मी जास्त काय बोलणार नाही बांधवांनो. येणाऱ्या चार दिवसामध्ये या ठिकाणी जिल्हा परिषदची निवडणूक जाहीर होईल. जिल्हा परिषदची जाहीर निवडणूक होईल, परंतु या ठिकाणी समज गैरसमज करून देण्याच्या अतिशय मोठी टीम या ठिकाणी चरण चवरेला कशा पद्धतीनं पराभव केलं पाहिजे यासाठी त्यांनी व्यूहरचना प्रत्येक गोष्टीला डाव. तुम्ही ह्या ठिकाणी बघितलं असेल, सुषमाताई अंधारेला या ठिकाणी पेनूरमधून कागद गेली आणि चौदाशे कोटी रुपयाचा चेअरमन घोटाळा सांगितला. चेअरमन खोटं सांगत नाही, मला जर चौदाशे कोटी मिळालं असतं तर ह्या मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक जणाला घरकुल ह्या चरण चवरेनं स्वतःच्या स्वखर्चातून दिला असतं. कारण का तर ती काय मला घेऊन जायची वस्तू नाही, मला बरं रस्ता या ठिकाणी मला एकनाथजी शिंदे साहेबांनी विचारलं की अरे म्हणजे काय भानगड ते असं असतं. मी म्हणलं साहेब म्हणलं सातशे सदुसष्ट कोटी रुपयाची योजना आहे, सातशे सदुसष्ट कोटी रुपयाचा एकोणसाठ किलोमीटरचा रस्ता आहे आणि त्या ठिकाणी चौदाशे कोटी रुपयाचा घोटाळा कसा होईल हे मला माहिती पाहिजे. या ठिकाणी चेअरमन सारोळ पाटीपासून कॅनेल म्हणजे मगरवाडी पाटी म्हणजे पंढरपूरची हद्द पावणे नऊ किलोमीटर ते नऊ किलोमीटर अंतर आहे आणि त्या ठिकाणी दीड किलोमीटर आणि दोन किलोमीटर मध्ये सातशे सदुसष्ट कोटी रुपये घेतलं म्हणून या ठिकाणी गैरसमज करून देऊन त्या ठिकाणी फसवणूक केली जाते. बांधवांनो, या ठिकाणी कुठल्याही माझ्या शेतकऱ्याने चुकीच्या पद्धतीने पैसे घेतले नाहीत आणि या ठिकाणी कुणीही त्या ठिकाणी शासनाची फसवणूक केलेली नाही. आणि मी ह्या तुमच्या माध्यमातून सांगतो, माझ्या उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्याला पैसे मिळाल्याशिवाय या ठिकाणी मी स्वस्थ बसणार नाही, एवढा शब्द मी तुम्हाला देतो. शेतकऱ्यांना पैसे मिळाल्यानंतर वाईट वाटण्याची गरज काय आहे? या ठिकाणी मी सुषमाताई अंधारेला या ठिकाणी मी त्या ठिकाणी सांगितलं मी ते पत्रकार परिषदमध्ये की तुम्हाला शेतकऱ्याला पैसे मिळाल्यानंतर वाईट वाटतंय, एकोणसाठ किलोमीटर मध्ये किती शेतकरी असतील? जवळजवळ कमीत कमी दोन अडीच तीन हजार शेतकरी असतील बांधवांनो. मग तीन हजार शेतकऱ्यांना चार पैसे वाढवून मिळालं, चार पैसे कमी मिळालं तर काय फरक पडला? चार पैसे मिळाले असतील जास्त, मग त्याला काय, त्याला तुम्हाला काय अडचण आली? तुम्ही एकीकडे त्या ठिकाणी सांगताय की शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, आणि एकीकडे तुम्ही म्हणताय की या ठिकाणी शेतकऱ्याला मिळालेले पैसे जास्त मिळाले ते चुकीच्या पद्धतीने मिळाले, त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी तक्रार दाखल करताय. मग तुम्ही तुमची बाजू काय आहे नेमकी? तुम्हाला कुठल्या पद्धतीने या ठिकाणी करायचं आहे, कुठल्या पद्धतीने दिशाभूल करायची आहे? या ठिकाणी खरं तर मी अभिमानानं सांगतो की मला त्या ठिकाणी सुषमाताई अंधारेनं ज्यावेळेस माझ्यावर आरोप केला तेवढा त्याच्या एवढा आनंद मला कधी झाला नसेल. ज्यावेळेस विजय वडेट्टीवारनं नागपूरच्या अधिवेशनामध्ये नाव घेतलं, चेअरमन मी पेढं वाटलं या ठिकाणी की माझ्यासारख्या एक शेतकऱ्याच्या पोराचं नाव जर अधिवेशनात निघलं असेल तर त्याच्या एवढा आनंद काय आहे? या ठिकाणी आपण या ठिकाणी शून्यातून आलेली माणसं आहे, आपण या ठिकाणी व्हिडिओ पडून इथपर्यंत आलोय, तर आपल्याला त्या ठिकाणी अधिवेशनात नाव घेतलं म्हणजे त्याचा आनंद काय चेअरमन आपल्याला हो? आपल्यासारख्या माणसाला काय आहे? छाती फुगून आली माझी, माझी आमची पोरं फिरं सगळे टेन्शन. अरे येड्यानं म्हणलं येडा पिडा काय नाव आला आपलं तिथं नटा म्हणलं, ह्यात तर काहीच नाही, ह्यात तर दोन रुपयाचा सुद्धा फ्रॉड नाही, ह्यामध्ये शून्य पण काय नाही. या ठिकाणी तीन गुंठ माझी जमीन गेली म्हणून सांगितलं, चार ठिकाणी ह्या ठिकाणी मी गट नंबर त्या ठिकाणी सांगतो आणि माझ्याकडे आता बी माझ्या गाडीत पेपर आहेत, त्या ठिकाणी मी पत्रकारांना सगळे पेपर दिले त्यावेळेस. परंतु मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, अनेक आरोप असे होतील चरण चौरेवर, अनेक माझ्यावर घाण टाकण्याचा प्रयत्न केले जातील, पण या ठिकाणची माझी मायबाप जनता, माझे सर्वसामान्य शेतकरी असतील हे अतिशय सुज्ञ आहेत, मला त्याची खात्री आहे. आणि माझी निवडणूक जी असते चेअरमन ती माझ्या गोरगरीब जनतेवर असते. आमच्याकडे कोण पुढारी नाही, आमच्याकडे कोण नेता नाही, ही माझी जी सर्वसामान्य जनता ही माझी नेता म्हणून या ठिकाणी काम करतो चेअरमन. कारण का तर ह्यांच्या ह्यांच्यामुळे मी इथपर्यंत आहे, त्यामुळे माझा नेता कोण नाही काय नाही, हेच माझे सर्व नेते म्हणून आपण या ठिकाणी बांधवावर काम करतोय. असंच आपण काम करूया आणि गावाला पुढे घेऊन जाण्यासाठी कित्येक जण जर आडवी आली त्या ठिकाणी तर त्याच्या छताडावर पाय देऊन आपण या ठिकाणी आपल्या गावाचा विकास करू, आपल्या भागाचा विकास करू. या ठिकाणी मी आता काय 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 प्रमुख या ठिकाणी आहेत, झेडपी गटातले चार पाच गावातील आहेत, त्यांना सुद्धा मी सांगतो की हा चरणराज चवरे दिलेला शब्द पाळणार आहे. तुमच्या प्रत्येक गावातील प्रत्येक गावातील या ठिकाणी विकास झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. या ठिकाणी आपण तुमची मला साथ अतिशय महत्वाची आहे, अतिशय गरजेची आहे. त्यांनी किती आरोप करू द्या आणि दहा जण उभा राहू द्या, किती जेवढे उभा राहतील तेवढे आपल्याला काय काळजी करायची नाही. ज्याला चरण चवरे पाहिजे तर चरण चवरेला मतदान करेल, ज्याला चरण चवरे नको आहे ते कोणालाच मतदान करेल. आणि जर का काय आहे, शेवटी निवडणूक आहे, जे पराजय असतोच, मी त्याला समोर जायला तयार आहे माझी, परंतु मला खात्री आहे काम करणाऱ्या माणसाला ह्या ठिकाणची माझी मायबाप जनता थांबवू देत नसती, काम करणाऱ्या माणसाला जनता मोहरच पाठवत असती. आज बघत असाल तुम्ही रमेशजी बारसकर यांनी काम केलं, चौथी वेळ नगरसेवक आणि दिग्गज म्हणजे देशातील पक्षाचं डिपॉझिट जप्त करणारा इथे रमेश बारसकर आपल्या बरोबर आहे. आपण कशाला काळजी करायची गरज. आता काम करणाऱ्याचा विजय होतो. मी कित्येक जणांना सांगितलं की कोणी जर चेअरमनच्या विरोधात उभं राहिलं तर त्या ठिकाणी काही उपयोग होणार नाही. कारण का तर सातत्यानं सकाळी आठ वाजल्यापासून लोकांच्या कामामध्ये संध्याकाळी झोपेपर्यंत बारा वाजू, एक वाजू, दोन वाजू, कुणाच्या कसल्याही अडचणी असल्या तर त्या ठिकाणी सामोरं जाणारा नेता म्हणजे रमेशजी बारसकर. मी जास्त बोलत नाही, तुम्हाला एवढंच सांगतो. अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी आता प्रचाराच्या माध्यमातून टीका होतील, टिप्पणी होतील, अनेक गोष्टी येतील समोर, पण तसल्याला कुठल्याला थारा देऊ नका. चरण चवरेला पाडण्यासाठी अपक्ष उमेदवार दिले जातील हे देखील मी माझ्या तुम्हाला यांच्या माध्यमातून सांगतो. कुणी अपक्ष उभा राहू द्या, कुणी कुठल्या पक्षात उभा राहू द्या, कुणाला कसं समोर यायचं तसं येऊ द्या, आपल्याला काही फरक पडत नाही. कारण का तर सर्वसामान्य जनता, माझे मायबाप शेतकरी या ठिकाणी चरणराज चवरेला आशीर्वाद देणार आहेत, त्यामुळे मला कुठलीही चिंता नाही, एवढंच सांगतो.